मुंबईचा महापौर हिंदूच होणार आणि मुंबईचा महापौर मराठीच होणार. मुंबईचा महापौर महायुतीचा होईल, मुंबईचा महापौर हिंदू होईल आणि मुंबईचा महापौर मराठी होईल.
मराठी माणसाचं हिंदुत्व अशी प्रचाराची लाईन भाजपकडून मुंबई महापालिकेसाठी आखण्यात आली आहे. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंना काउंटर म्हणून भाजपनं हिंदुत्वाच्या रामबाणाला मराठी बाण्याची जोड दिल्याचंच यावरून दिसतं. कॉस्मोपॉलिटन सिटी अशी ओळख असलेल्या मुंबईचं राजकारण आजवर मराठी माणसाभोवतीच फिरत आलंय. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर मराठी अस्मितेचा झेंडा हाती घेत बाळासाहेबांनी मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवला. त्याच बाळासाहेब ठाकरेंनी त्याच मुंबईतून पहिल्यांदा हिंदुत्वाचा नारा दिला. मराठी मनांवर राज्य करणारे बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट झाले. हिंदुत्वाच्या मराठीकरणाचा भाजपचा आजचा प्रयोग बाळासाहेबांनी पन्नास ते साठ वर्षांपूर्वीच कसा यशस्वी केला होता त्याचाच हा किस्सा. एकोणीसशे साठला संयुक्त महाराष्ट्र झाला. मराठी माणसांनी दिलेल्या लढ्याला मोठं यश आलं. मुंबई महाराष्ट्राला मिळाली, पण तरीही इथला मराठी माणूस उपेक्षितच होता. भारताच्या या आर्थिक राजधानीच्या आर्थिक नाड्या या अमराठी माणसांच्याच हातात होत्या. त्यामुळे मराठी माणसाच्या मनातल्या सुप्त ज्वालामुखीला बाळासाहेब ठाकरेंनी आधी मार्मिक साप्ताहिकातून वाट करून दिली. त्यामुळे मुंबईतला मराठी तरुण वर्ग ठाकरेंकडे आकर्षित झाला. पुढे मराठी माणसाच्या मनातल्या या विद्रोहाला संघटित स्वरूप देण्यासाठी बाळासाहेबांनी एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवसेनेची स्थापना केली. सुरुवातीला मराठी माणसाची संघटना म्हणूनच शिवसेनेचं काम सुरू होतं. पण एकोणीसशे अडुसष्टच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेला मोठं यश मिळालं. पदार्पणातच सेनेचे बेचाळीस नगरसेवक निवडून आले. शिवसेनेच्या स्थापनेनंतर फक्त दोन वर्षात पक्षाला हे यश मिळालं होतं. मुंबईतल्या मराठी माणसाच्या मनावर Balasaheb Thackeray या नावाची जादू चांगलीच चालत होती. त्याचं हे उत्तम उदाहरण होतं. पण बाळासाहेबांनी मराठी माणसाला साथ घालतानाच हिंदुत्वाचा हात सुद्धा धरल्याचं तेव्हाच्या काही प्रसंगामधून लक्षात येतं. याची सुरुवात होते एकोणीसशे सत्तर पासून. शिवसेनेची स्थापना होऊन फक्त चार वर्ष झाली होती. तेव्हा कम्युनिस्ट पक्षाचे मुंबईतील लोकप्रिय आमदार कृष्णा देसाई यांच्या हत्येनंतर त्यांच्या परळ मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. गिरणी कामगारांची मोठी वस्ती असलेला हा भाग कम्युनिस्टांचा गड मानला जायचा. या पोटनिवडणुकीत कम्युनिस्ट पक्षाने कृष्णा देसाई यांच्या पत्नी सरोजिनी देसाई यांना उमेदवारी दिली होती. त्या पोटनिवडणुकीत पहिल्यांदाच शिवसेना विधानसभेच्या रिंगणात उतरली होती. बाळासाहेबांनी वामनराव महाडिक यांना उमेदवारी दिली. सरोजिनी देसाई यांच्या बाजूने असलेली सहानुभूतीची लाट ओळखून काँग्रेस, समाजवादी पक्षासह एकूण नऊ पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला होता. पण तरीही वामनराव महाडिक त्या निवडणुकीत विजयी झाले. कम्युनिस्टांच्या गडाला बाळासाहेबांनी लावलेला हा मोठा सुरुंग होता. तेव्हा बाळासाहेबांनी ऑक्टोबर एकोणीसशे सत्तरला मार्मिकच्या दिवाळी अंकात या विजयाबाबत जनतेचे आभार मानले होते. त्यात आम्हाला हिंदू असल्याची बिलकुल लाज वाटत नाही, आमचा विजय हा हिंदुत्वाचा म्हणजेच खऱ्या राष्ट्रीयत्वाचा विजय आहे असं बाळासाहेबांनी या अंकात म्हटलं होतं. म्हणजेच शिवसेनेनं राज्याच्या राजकारणात पहिलं यशस्वी पाऊल हे हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळेच टाकल्याचं यातून बाळासाहेबांना सुचवायचं होतं.
बाळासाहेबांनी हाच हिंदुत्वाचा नारा आणखी बुलंद केला तो सतरा वर्षांनी झालेल्या मुंबईतल्या अशाच एका आणखी पोटनिवडणुकीतून. एकोणीसशे सत्त्याऐंशीला विलेपार्लेचे काँग्रेसचे आमदार हंसराज भुगरा यांच्या निधनामुळं विलेपार्लेत विधानसभेची पोटनिवडणूक लागली होती. विलेपार्ले हा तेव्हा काँग्रेसचा गड असल्यामुळं या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे दिग्गज नेते प्रभाकर कुंटेच बाजी मारणार अशी हवा होती, तर भाजपनं पुलोदच्या प्राणलाल व्होरा यांना पाठिंबा दिला होता. या निवडणुकीत शिवसेनेकडून बाळासाहेबांनी दिलेली उमेदवारीच मोठी वादग्रस्त ठरली. बाळासाहेबांनी पोटनिवडणुकीसाठी तत्कालीन मुंबई महापौर रमेश प्रभूंना रिंगणात उतरवलं होतं. रमेश प्रभूंनी त्याआधी महापालिकेत विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देताना होय मी हिंदू महापौर आहे आणि त्याचा मला कमीपणा नाही असं विधान केलं होतं. महापौरांनी आपल्या धर्माचा उल्लेख केल्यामुळं मोठा राडा झाला आणि प्रभू अडचणीत आले. पण बाळासाहेबांनी त्याच रमेश प्रभूंना उमेदवारी दिली. तेव्हा शिवसेना लढण्याआधीच हरली आहे असं बोललं जाऊ लागलं, पण घडलं काहीतरी वेगळंच. पोटनिवडणुकीच्या प्रचारासाठी पहिली सभा लागली. बाळासाहेब हजारोंच्या संख्येने आलेल्या जनसमुदायासमोर भाषणासाठी उभे राहिले आणि बाळासाहेबांनी एक घोषणा करून सभा दणाणून सोडली. ती घोषणा होती, गर्व से कहो हम हिंदू है. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा असलेल्या विश्व हिंदू परिषदेनं रामजन्मभूमी आंदोलनासाठी दिलेली ही घोषणा बाळासाहेबांनी थेट विलेपार्लेच्या पोटनिवडणुकीत दिली. या घोषणेनंतर वारे बदलले. पोटनिवडणूक असली तरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून होणारी ही देशातली पहिलीच निवडणूक होती. शिवसेनेला मिळणारा पाठिंबा पाहून काँग्रेसचं धाबं दणाणलं. काँग्रेसचे तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण स्वतः मतदारसंघात तळ ठोकून बसले होते, तर भाजप प्राणलाल व्होरांच्या प्रचारात गुंतलेली होती. बाळासाहेबांच्या एका घोषणेनं या पोटनिवडणुकीचं सगळं चित्रच बदललं. निवडणुकीचा निकाल आला आणि काँग्रेसचा गड असलेल्या विलेपार्ले मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकला. शिवसेनेचे रमेश प्रभू विजयी झाले. तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी हा रामकृष्णाचा विजय असल्याची प्रतिक्रिया दिली होती. पुढे हिंदुत्वावरून केलेल्या प्रक्षोभक भाषणांमुळे रमेश प्रभू ही निवडणूक जिंकले या मुद्द्यावरून हे प्रकरण कोर्टात गेलं. रमेश प्रभूंची आमदारकी रद्द झाली, पण तरीही बाळासाहेबांनी मुंबईच्या आणि पर्यायाने महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशाच या निवडणुकीतून बदलली होती. त्यावेळी भाजप विश्व हिंदू परिषदेच्या रामजन्मभूमी आंदोलनापासून लांब राहत होता, पण बाळासाहेबांनी थेट मुंबईतून हिंदुत्वाचा नारा दिल्याने संघाचे स्वयंसेवक आणि भाजपचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते सुद्धा बाळासाहेबांना पाठिंबा देऊ लागले असं काही ज्येष्ठ पत्रकारांचं मत आहे. या पोटनिवडणुकीचा संदर्भ देत ज्येष्ठ पत्रकार प्रकाश अकोलकर आपल्या अयोध्या ते वाराणसी या पुस्तकात लिहितात, शिवसेनेच्या या विजयानंतर महाराष्ट्र भाजपमध्ये जोरदार हालचालींना सुरुवात झाली. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या नाऱ्याला सर्व जाती धर्माची वस्ती असलेल्या मुंबईच्या जनतेचा मिळालेला पाठिंबा हा भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वाला जागा करणारा होता.
पुलोदच्या उमेदवाराला पाठिंबा देऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून जन्माला आलेल्या भाजपनं मोठी चूक केली होती. ही चूक भाजप नेते प्रमोद महाजन यांच्या लक्षात आली. मुंबईतल्या एका पोटनिवडणुकीतून देशातल्या हिंदुत्ववादी लाटेचा आवाज महाजनांनी ऐकला आणि या लाटेवर आपण वेळीच स्वार झालो नाही तर त्याचा फायदा शिवसेनेला किमान महाराष्ट्रात तरी मिळणार हे त्यांच्या लक्षात आलं. ताबडतोब त्यांनी ही गोष्ट भाजपच्या दिल्लीतल्या नेतृत्वाला पटवून दिली. तेव्हा लालकृष्ण अडवाणी हे भाजपचे अध्यक्ष होते. यानंतर वर्षभरातच आग्रा आणि पालमपूरमध्ये झालेल्या भाजपच्या अधिवेशनात पहिल्यांदाच हिंदुत्व हे भाजपच्या अजेंडावर ठळकपणे आल्याचंही प्रकाश अकोलकरांचं मत आहे. त्यामुळे आता भाजपकडून मुंबई महापालिकेसाठी हिंदुत्वाचं मराठीकरण केलं जात असलं तरी बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईत त्याचा पाया पाच ते सहा दशकांआधीच घातल्याचं पाहायला मिळतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी hbt मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.